पतीने मुलाला मारहाण केल्याच्या रागातून पत्नीची आत्महत्या. अकनूर तालुका राधानगरी येथे मुले अभ्यास करत नाहीत म्हणून पतीने पाच मुलांना मारल्याच्या रागातून पत्नी रुपाली लोकरे व पती यांच्यामध्ये शाब्दिक वाद झाला. या वादातून पत्नी रुपाली धनाजी लोकरे वय वर्ष पस्तीस यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेची नोंद राधानगरी पोलीस ठाण्यात झाली आहे. धनाजी दत्तात्रय लोकरे यांनी मुले अभ्यास करत नाहीत म्हणून मुलांना मारलं, त्यामुळे पत्नी रुपाली व धनाजी यांच्यात भांडण झालं होतं. भांडणाच्या रागातून रुपाली यांनी घरातील हॉलमधील फॅनच्या हुकास नायलॉनच्या दोरीने गळफास लावून घेतला. उपचाराकरिता त्यांना सोळांकूर ग्रामीण रुग्णालय येथे आणण्यात आलं असता डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मृत झाल्याचं सांगितलं. ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह ताब्यात देताच कुटुंबियांनी केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. या घटनेची वर्दी पुतण्या साहिल सुरेश लोकरे यांनी राधानगरी पोलिसात दिली आहे. दोघांनी काबाड कष्ट करून संसार उभारला होता. रुपाली यांच्या आत्महत्येमुळे गावावर शोककळा पसरली असून पुढील तपास सुरू असल्याचं पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आलं आहे.